सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. Rajeshahi Tradingमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे सोळा डिसेंबर आणि आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करणार आहोत. हे लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करत असताना सपोर्ट, रेजिस्टन्स आणि त्यासोबत चार मॅजिकल ट्रेंड लाईन आणि ह्या चार मॅजिकल ट्रेंड लाईन ड्रॉ करत असताना त्या लेवल आपण काढत असताना त्याच्या पाठीमागचं प्रॉपर कारण या सर्व गोष्टीची आपण सविस्तर चर्चा या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये या ठिकाणी आज करणार आहोत. सध्या नऊ वाजून छत्तीस मिनिट झालेले आहेत आणि आपणाला डेटा पाहायचा आहे तो नऊ वाजून पंधरा मिनिटाचा, कारण मार्केटमध्ये सर्वात महत्त्वाचं काय असतं तर पहिल्या टिकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स हा खूप महत्त्वाचा असतो. चला तर मग फारसा वेळ न घालवता आपण ॲनालिसिसला सुरुवात करूयात. ही निफ्टीची एकोणीस डिसेंबरची एक्सपायरी आज आहे सोळा डिसेंबर, नऊ वाजून पंधरा मिनिटाचा हा टाईम आहे आणि या ठिकाणी आपण तीस सेकंदाच्या टाईम फ्रेममध्ये ही ऑप्शन चेन आपण या ठिकाणी प्ले करणार आहोत. ठीक आहे, चला चला नऊ वाजून पंधरा मिनिट अडतीस सेकंद. सपोर्ट आपल्याला कुठं दिसतोय? सपोर्ट चोवीस हजार सातशेवर दिसतोय. सपोर्ट कशाचा आहे? सपोर्ट आहे वॉल्यूमचा. सपोर्ट चोवीस हजार सातशेवर असून तो वॉल्यूमचा आहे. पहिल्या टिकचा हा सपोर्ट रेजिस्टन्स खूप महत्त्वाचा असतो, लक्षात ठेवा. रेजिस्टन्स चोवीस हजार आठशेवर. रेजिस्टन्स कशाचे आहे? रेजिस्टन्स वॉल्यूमचा. पहिली गोष्ट आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की सपोर्ट आणि रेजिस्टन्स कशाचा आहे. ठीक आहे, सपोर्ट कसं आहे? सपोर्ट वॉल्यूमचा असून तो वीक टुवर्ड्स बॉटम आहे चोवीस हजार पाचशेवर. रेजिस्टन्स चोवीस हजार आठशेवर असून तो स्ट्रॉंग आहे. Resistance strong, support weak towards bottom. अशा कंडिशनमध्ये मार्केट ज्या डायव्हर्जनवर असेल त्या डायव्हर्जनवरून या ठिकाणी रिव्हर्स होण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, मग आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स याच्यामध्ये अंतर तर खूप आहे. रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. आणखीन ऑप्शन चेन आपण या ठिकाणी फॉरवर्ड करून पाहूयात, प्ले करून पाहूयात, म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स याच्यामध्ये काही बदलाव या ठिकाणी आपल्याला दिसतात का ते पाहायचं आहे. आता रेजिस्टन्स रेजिस्टन्स कसं आहे? रेजिस्टन्स खालून वर शिफ्ट झालेला आहे. चोवीस हजार आठशेवरून तो पंचवीस हजार वर गेलेला आहे, बरोबर ना? चोवीस हजार आठशेवरून तो पंचवीस हजार वर गेलेला आहे. बघा, चोवीस हजार आठशेवरचा रेजिस्टन्स कुठे गेला? पंचवीस हजार वर गेलेला आहे. सपोर्ट, जो सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम होता तो स्ट्रॉंग झालेला आहे, रेजिस्टन्स खालून वर गेलेला आहे. परंतु या ठिकाणी चोवीस हजार सातशे पन्नासवर सुद्धा इथं शहात्तर टक्के आणि चोवीस हजार सातशेवर त्र्याहत्तर टक्के ही आपल्याला पर्सेंटेज या ठिकाणी दिसत आहे. थोडंसं या ठिकाणी आपण वेट अँड वॉच पाहूया. आता सपोर्ट डब्ल्यू टी टी झालेला आहे, resistance shifted from bottom to top, support W T T अशा कंडिशनमध्ये काइंड ऑफ बुलरन मार्केटमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, हा डेटा आपल्याला पूर्ण प्ले करून पाहायचा आहे नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. चला लाईव्ह डेटा पाहूयात. लाईव्ह डेटामध्ये आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स या ठिकाणी पाहायचं. आता रेजिस्टन्स परत चोवीस हजार आठशेवरून कुठे गेला तो पंचवीस हजारवर गेला, पंचवीस हजारवरून तो चोवीस हजार सातशेवर गेलेला आहे. या ठिकाणी सपोर्ट सपोर्ट एकदम स्ट्रॉंग आहे चोवीस हजार सातशेवर. मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू किती आहे? चोवीस हजार सहाशे सत्याहत्तर. ओके, चोवीस हजार सहाशे सत्याहत्तरला या ठिकाणी आपण एक ट्रेंड लाईन या ठिकाणी ड्रॉ करणार आहोत चोवीस हजार सातशे सत्याहत्तरला. हा झाला extension of support E O S, हा आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. सध्या निफ्टी कुठं आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला या ठिकाणी येऊन गेलेली आहे सहाशे. याचा या कॅन्डलचा लो किती आहे? या कॅन्डलचा लो चोवीस हजार सहाशे एक्क्याऐंशी. ठीक आहे, चला पुढं पाहूयात. रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स हा वरून खाली शिफ्ट झाला आहे, परंतु तो परत चोवीस हजार आठशेवर डब्ल्यू टी टी या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. का होण्याची शक्यता आहे? कारण इथं पर्सेंटेज पंच्याऐंशी टक्के आहे. ठीक आहे, म्हणून तो डब्ल्यू टी टी होण्याची शक्यता आहे. मग या ठिकाणी याला डब्ल्यू टी टी होण्यासाठी, इथं डब्ल्यू टी टी होण्यासाठी या ब्याण्णव टक्केच्या तुलनेमध्ये याला इथं मोठं व्हावं लागेल, तर हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होईल. रेजिस्टन्स जर डब्ल्यू टी टी झाला तर अशा कंडिशनमध्ये मग रिसेंट सिनारिओ कोणता बनेल? Support strong, resistance W T T. आताचा सिनारिओ काय आहे की scenario resistance shifted from top to bottom, support strong आहे. अशा कंडिशनमध्ये extension of support minus one हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपेक्षा हा सेफ बॉटम असतो. चला, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू किती आहे न्यू you आरची? चोवीस सातशे एकोणीस. चोवीस सातशे एकोणीसला या ठिकाणी मार्केटने डॉट टू डॉट हिट केलेलं आहे, है ना. चोवीस सातशे एकोणीस हा झाला E O R, extension of resistance, new resistance, new E O R. New हा शब्द का वापरतो आपण? कारण हा रेजिस्टन्स वरून खाली शिफ्ट आलेला आहे. काय मग या रेजि हा रेजिस्टन्स सेफ आहे का? हा रेजिस्टन्स वरून खाली आलेला आहे. मार्केट तर एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट मायनस वनपर्यंत जाणार आहे as per chart of accuracy one point झिरोनुसार, परंतु हा रेजिस्टन्स सेफ आहे का? तर याचा याचं उत्तर आहे की हा रेजिस्टन्स सेफ नाही. का सेफ नाही? कारण या ठिकाणी आपल्याला इथं ब्याऐंशी टक्के ही पर्सेंटेज दिसत आहे. जोपर्यंत या ठिकाणी ही पर्सेंटेज पूर्ण क्लिअर होत नाही तोपर्यंत हा रेजिस्टन्स सेफ नाही, लक्षात ठेवा, तोपर्यंत हा रेजिस्टन्स सेफ नाही. सपोर्टच्या डब्ल्यू टी बी होण्याची कुठं शक्यता, चान्सेस सध्या तरी या ठिकाणी दूरदूरपर्यंत दिसून येत नाहीत. ओके, दूरदूरपर्यंत हे चान्सेस सध्या तर काही दिसून येत नाहीत. You R plus वनची व्हॅल्यू या ठिकाणी किती आहे? You R plus वनची व्हॅल्यू समजा रेजिस्टन्स चोवीस हजार आठशेवर डब्ल्यू टी टी झाला तर मार्केटचा मॅक्झिमम टॉप आपल्याला चोवीस हजार सातशे पन्नासचं कॉल साईडचं डायव्हर्जन या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याची व्हॅल्यू किती आहे? त्याची व्हॅल्यू आहे चोवीस हजार सातशे बहात्तर. चोवीस हजार सातशे बहात्तर चौऱ्याहत्तर या ठिकाणी आपण एक ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करणार आहे. ठीक आहे, चोवीस हजार सातशे बहात्तर. चला, हा काय आहे? You R plus one आहे, बरोबर ना? Extension of resistance plus one, U R plus one. या झाल्या तीन ट्रेंड लाईन. का आपण ही तिसरी ट्रेंड लाईन ड्रॉ केली त्याच्या पाठीमागचं कारण आत्ताच तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, मग आता extension of support minus one का? जर या ठिकाणी हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला, ठीक आहे, रेजिस्टन्स पंचवीस हजारवरून तो गेलेला आहे चोवीस हजार सातशेवरून, जर हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला तर अशा कंडिशनमध्ये extension of support minus one आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणारच मिळणार, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट मायनस वनची व्हॅल्यू आहे चोवीस हजार सहाशे एकोणावीस. चोवीस हजार सहाशे एकोणावीसला या ठिकाणी आपण एक ट्रेंड लाईन इथे ड्रॉ करूयात, चोवीस सहाशे एकोणावीस. ठीक आहे, चला U S minus one. ठीक आहे, चला extension of support minus one.
तर या झाल्या आजच्या मॅजिकल चार ट्रेंड लाईन. ओके, आता याच्यामध्ये जर काही सिनॅरिओ नवीन सिनॅरिओ बनले तर market exactly dot to dot त्या सिनॅरिओच्या अनुषंगानं चालणार. या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून market dot to dot reverse होताना आपण पाहिलं. का पाहिलं? कारण रेजिस्टन्स तर वरून खाली आला आहे, मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला मार्केट तिथं डायव्हर्जन घेणार का? हां, ऑब्विसली डेफिनेटली या ठिकाणी मार्केट या ठिकाणी डायव्हर्जन घेणार, त्याच्यामध्ये काहीही शंका नाही. ठीक आहे, चला आता पुढं पाहूयात. रेजिस्टन्सच्या या ठिकाणी डब्ल्यू टी टी हा रेजिस्टन्स समजा या ठिकाणी इथे डब्ल्यू टी टी झाला तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला तुमच्याकडे जो टॉप असणार आहे extension of resistance plus one हा एक टॉप आहे आणि एक्स्ट्रीम बॉटम आणि extreme top, extreme bottom extension of support minus one, कारण की हा रेजिस्टन्स वरून खाली शिफ्ट झालेला आहे म्हणून. आता ऑप्शन चेनशी रिलेटेड या ॲनालिसिसशी रिलेटेड जे काही तुमचे प्रश्न असतील, डाऊट्स असतील, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे या ठिकाणी देणं मला सोयीचं होईल. ठीक आहे, जर तुमचे काही प्रश्न नसतील तर आशा करतो की तुम्हाला हे लाईव्ह मार्केट ॲनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल, व्हॉट्सअप चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून यूट्यूबशी रिलेटेड सर्व अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलमध्ये मिळतील. रेजिस्टन्सला इथे डब्ल्यू टी टी होण्यासाठी या ठिकाणी ह्या सत्याऐंशी टक्केपेक्षा या ब्याऐंशी टक्केला मोठं व्हावं लागेल.
आणि जर रेजिस्टन्स साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन झालं या ठिकाणी, ही समजा ही पर्सेंटेज डिक्रीजच नाही झाली, तर तीन तासानंतर या ठिकाणी आपल्याला क्लिअर समजेल की या ठिकाणी रेजिस्टन्स साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे. मार्केट ज्या साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये असते त्या साईडला जिथंपर्यंत स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये असते तिथंपर्यंत जाण्याची क्षमता ठेवतं, परंतु त्याच्या अपोजिटची बाजू पाहिजे स्ट्रॉंग. जसं की या ठिकाणी आज सपोर्ट आपल्याला दिसतोय स्ट्रॉंग, म्हणून एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून स्टेट ऑफ कन्फ्युजनपर्यंत बाजार या ठिकाणी आपल्याला बुलिश होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठीक आहे, तर या सगळ्या या लेवल्स आहेत. सध्याच्या सिनॅरिओनुसार आपण या लेवल्स ड्रॉ केलेल्या आहेत. आशा करतो की तुम्हाला या लाईव्ह मार्केट ॲनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. आपण परत भेटूया उद्या लाईव्ह मार्केट ॲनालिसिसमध्ये. आतासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.